पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिनाच्या निमित्तानं महापालिका इंद्रभवन इथं महापालिकेचे आयुक्त शीतल तेली उगले यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. यानंतर तंबाखू मुक्तीची शपथ तसंच तिरंगा प्रतिज्ञा यावेळी घेण्यात आली.
वाहतूक व्यवस्था, घनकचरा व्यवस्थापन, आपत्ती व्यवस्थापन इत्यादी सेवा सुरळीत आणि सुरक्षा अबाधित राखण्याकरता इंटिग्रेटेड कमांड कंट्रोल सेंटर कार्यान्वित झाले आहे. यामध्ये सीसीटीव्ही, एलईडी रिले, कचरा संकलन केंद्राच्या गाड्या, पाणी पुरवठा वितरणाची स्काडा प्रणाली, शहरातील ड्रेनेज, अग्निशामक विभाग, पोलिसांकडील आवश्यक त्या सुविधा, कंट्रोल रूम एकाच छताखालून या सर्वांवरती देखरेख करण्यात येईल. आपल्या सर्वांना विदितच आहे की जनसेवा हीच ईश सेवा हे ब्रीदवाक्य सत्यात उतरवणे आणि शहरवासियांना मूलभूत सेवा सुविधा देणे हे आपले आद्य कर्तव्य आहे. शहराचे निकष लक्षात घेता शासनाच्या माध्यमातून पायाभूत सेवा सुविधा प्रकल्पांमध्ये प्रस्ताव सादर केले जातात, परंतु त्यासाठी मनपाचा स्वहिस्सा भरणे ही पूर्व अट असते. यास्तव मनपाच्या मर्यादित उत्पन्नाच्या साधनांमुळे उत्पन्न आणि खेळ खर्च याचा वेळोवेळी ताळमेळ घालून प्रशासकीय स्तरावर खर्चाचे निर्णय घेणं क्रमप्राप्त ठरतं. ही बाब लक्षात घेता मनपा अधिकारी कर्मचाऱ्यांना शासन निर्णयानुसार जास्तीत जास्त लाभ देण्याचा प्रयत्न आम्ही प्रशासकीय स्तरावर कसोशीनं करत आहोत.
प्रतिवर्षाप्रमाणे सोलापूर महानगरपालिकेमध्ये उल्लेखनीय कार्य करणाऱ्या सत्तावीस अधिकारी कर्मचाऱ्यांचा सन्मान यावेळी महापालिकेचे आयुक्त शीतल तेली उगले यांच्या हस्ते करण्यात आला.